सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. मला खरं म्हणजे शिवाजी महाराजांचे पत्र वाचायचा छंद फार पूर्वी लागला. भारत इतिहास संशोधक मंडळात शिवाजी राजांच्या पत्रांचा एक मोठा साठा आहे आणि तिथं आदिलशाही फरमानांचाही साठा आहे मोठा. ही जी फरमानं आहेत किंवा पत्रव्यवहार आहे, या सगळ्या पत्रव्यवहाराची एक खासियत असते. म्हणजे आपल्याकडं बहमनी जे होते त्या बहमनींच्यापासून निजामशाही फरमानं, कुतुबशाही फरमानं, आदिलशाही फरमानं, या फरमानांचे मायने जे असतात ते मायने हे लक्षात घ्यावे लागतात, सारखे असतात बऱ्याच वेळा. मुघली फरमानं तर फार मोठी असतात, आकारानंही मोठी असतात, एकूण मुघलांच्या साम्राज्यासारखंच आहे त्यांचं सगळं. आणि ही सगळी फारसीतनं आहेत किंवा द्वैभाषिक आहेत. म्हणजे सोलापुरात जर का दिलं असेल तर ते फरमान फारसीतनं असतं, काही वेळा कानडीतनं असतं ते काही, किंवा मोडीतनं लिहिलेलं असतं. शिवाजी महाराजांची जी काही पत्र मिळाली त्याची एकूण संख्या जर का आत्ता काढली, खरं म्हणजे शिवाजी राजांची कारकीर्द पहिल्या पत्रापासून ते 80 सालपर्यंत 35-36 वर्षाची कारकीर्द, याच्यात हजारो पत्र मिळायला पाहिजे होती खरं, परंतु अस्सल आणि नक्कल अशी मिळून स्वतः शिवाजीराजांची फार तर फार 250 पत्र मिळाली असतात. त्याचं एक कारण म्हणजे घरगुती जी पत्रं असतात ती काही आपण फार जपून ठेवतो अशातला काही भाग नाही. पण जी वतनी पत्रं असतात, कुठं जमीन लावून दिली आहे, कुठं सरकारातनं उत्पन्न लावून दिले आहे, अशी पत्रं लोक धरून बसलेले असतात. ते काही ती पत्रं सोडत नाहीत, कारण ते वंशपरंपरागत चाललेलं असतं, उत्पन्न सरकारमधनं मिळत असतं. त्यामुळे ती बरीचशी पत्रं मिळाली, पण ती सगळी ठराविक असतात. दुमाले करणे म्हणून शब्द येत असेल इथं जर का काही कोणी वाचक असतील त्याचे, दुमाला म्हणजे दुंबाला नुमायन, म्हणजे नूतनीकरण, रेन्यू करा, अशा पद्धतीची ती पत्रं असतात. जे काही चालत आलेले आहे ते रेन्यू करून टाक.
पण त्याही अशा धामधुमीच्या सगळ्या काळात शिवाजी महाराजांची स्वतःची एक 50 तरी पत्र मिळाली असतील की ज्याच्यातनं शिवाजीराजांचा स्वभाव, त्यांची भाषा, त्यांची कृती ही सगळी व्यक्त होती आहे. असे 50 पत्र आहेत. त्यातलं एक पत्र जे आहे ते नक्कल मिळालं, पण ते फारसीत नाही. शिवाजी राजांचे जे लेखनिक होते त्याच्यात एक अगदी सुरुवातीला एक काझी हैदर पारसनीस, पारसनीस म्हणजे फारस नवीस, नविश्तन म्हणजे लिहिणे, म्हणजे फारसी लिहिणारा जो असेल त्याला फारस नवीस म्हणायचे. जो चिठ्ठ्या लिहितो त्याला चिट्टी नवीस म्हणून चिटणीस असा. जो फडावर काम करतो आणि कागदावर लिहितो, फर्द म्हणजे कागद म्हणून फर्द निवीस म्हणजे फडणीस, अशी ही नावं आपल्याकडं. वकाई नवीस, जो रोज वाका म्हणजे वृत्तांत पाठवतो त्याला वकाई नवीस म्हणून वाकनीस, असं हे सगळे आडनावंसुद्धा आपल्याकडं त्यांच्या एकूण उद्योगावरनं ही पडलेली आहेत. तसेच शिवाजीराजांचा काझी हैदर या नावाचा पारसनीस सुरुवातीला होता, हा पुढं औरंगजेबाला जाऊन मिळाला. पण नंतर नीलप्रभू म्हणून होता आहे. या नीलप्रभूचं एक पत्र मिळालेलं आहे की शिवाजी राजांनी औरंगजेबाच्या काही अधिकाऱ्यांना लिहिलेलं ते पत्र आहे. ते बहुधा मुद्दामून मोडीतनं लिहिलं नसावं, कारण त्यांना कळण्यासाठी म्हणून फारसीतनं लिहिलेलं असावं असं दिसतंय कोणतं. पण अगदी जे पहिलं पत्र शिवाजी महाराजांचं मिळालं आणि ते भारत इतिहास संशोधक मंडळात पत्र आहे बरं का, ओरिजिनल पत्र ते आहे, उपलब्ध आहे, बघता येईल तिथं गेलं तर, हात लावता येईल त्या पत्राला. आणि ते पत्र म्हणजे रांझाचा जो पाटील होता त्याचा जो चौरंग शिवाजी महाराजांनी केला, चौरंग म्हणजे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तोडून टाकायचे, त्याला चौरंग म्हणायचे. पूर्वीचे फार गमतीदार शब्द आहेत हे सगळे. चौरंग हा शब्द कागदपत्रात सुद्धा येतो, चौरंग केला जातो म्हणजे दोन्ही हात दोन्ही पाय कापून टाकले. हत्ती असायचे ना, त्याच्यावर निशाण असायचं, निशाणाला ढाल म्हणतात. इथं किल्ल्यावर फिरणाऱ्या लोकांना माहिती असेल की इथं ढालकाठीची जागा म्हणून एक जागा असते. ढालकाठी म्हणजे निशाणाची जागा. आणि पूर्वी हत्तीवर निशाण असायचं म्हणून त्या हत्तीला ढालगज असं म्हणायचे ती. आता कोणाला म्हणतात बघा सगळं काय. कझाकी असा शब्द होता. कझाकी म्हणजे कोसॅक्स ज्याप्रमाणे लढतात तसे लढणारे, म्हणजे आपलं कमीत कमी नुकसान आणि शत्रूचं जास्तीत जास्त नुकसान करायचं आणि पळून यायचं तिथे.
त्याला कझाकी म्हणायची. बाजीप्रभूला म्हटले मोठे कझाक. कझाक म्हणजे चांगल्या या अशा युद्धात प्रवीण असलेला बाजीप्रभू. त्या कझाक शब्दाचा आता सध्या कजाग असा शब्द झालेला आहे आणि तोही कुठे जाऊन बसलाय बघा आता तिथे. आमच्या ऐतिहासिक शब्दांचे एकदा नवीन काळात त्याचे जे उपयोग होतात ते फार भयानक असतात. पण शिवाजी महाराजांच्या 50 पत्रातनं त्यातलं पहिलं जे आहे या रांझ्याच्या पाटलाचं, पाटील हा गावचा एक प्रमुख मानला जात असे. त्याच्यात गावात दोघं जणं असायचे. ही जी सगळी महसुलाची नावं आहेत, म्हणजे शेवटी तुमचं जे राज्य असतं ना, ते राज्य तुम्हाला प्रजेकडनं कर किती गोळा करता येतो याच्यावर ते अवलंबून असतं. तुमचे कोष पूर्ण असावे लागतात. मग ह्याला कर्ज द्या, त्याला कर्ज द्या, कर्ज वसुली होत नाही म्हणून बँका बुडतात वगैरे असला प्रकार नव्हता शिवाजी महाराजांच्या वेळेला काही ते. परंतु पाटील आणखी कुलकर्णी हे दोन गावातली महत्त्वाची माणसं असायची. की पाटलाच्या दिमतीला कुलकर्णी दिलेला असायचा की तो सगळे हिशोब ठेवायचा, गावचे हिशोब. म्हणजे आमच्याकडे जे कागदपत्र आहेत त्यावेळी त्याच्यात एक वेगळा कर आहे बरं का, फार गमतीदार कर आहे. त्याचं नाव सादिल वारीद, आपल्याकडे त्याला सादिलवार म्हणतात. म्हणजे त्या गावात सरकारची माणसं आली, आणखीन कोण आलं, गावातनं जाणारे लोक प्रवासी असायचे, मग त्यांना मुक्काम, त्यांना खाणंपिणं त्या गावाला करावं लागायचं ना, आलेत पाहुणे आलेत शेवटी. आणि सरकारी माणसं आले की त्यांची सरबराई करायची पद्धत त्याच्या आधीपासूनच आहे, शिवाजी महाराजांच्या आधीपासून चालत आलेलीच आहे. त्यामुळं त्यांची सरबराईचं शेवटी पाटील म्हणायचं मी एकटा काय काय करू, सगळं जे काय आहे ते मलाच करावं लागतं. म्हणून त्या गावाला एक छोटा कर लावायचा, म्हणून त्याला सादिल वारीद म्हणायचं. पण त्या पाटील तो मुख्य असल्या कारणानं आपल्याकडचे पाटील शेफारून जायचे. ते सिनेमातलं चित्रण दाखवतात ना, त्याच्यात काही फारसा आणि त्यावेळच्या पाटलांच्या वृत्तीत काही फारसा फरक नाही आहे तिथे. एक गाव 12 भानगडी वगैरे असले जे पिक्चर आहेत ना सगळे तिथं, ते तसेच. हा जो पाटील होता, मी ह्याला रांझ्याच्या पाटल्याला बरेच वेळा पाहिलेला आहे. पाहिलेलं म्हणजे कागदातनं पाहिलेलं आहे बरं का, तो कागदात दिसतो मला तिथे ते. त्याचं नाव बाबाजी बिन भिकाजी गुजर हे त्याचं नाव. बिन म्हणजे वडिलांचं, इब्न म्हणतात, इब्न हा अरबिक शब्द आहे. तो जो होता बाबाजी बिन भिकाजी, यानं एक गुन्हा केला. खरं म्हणजे मूळ कागदपत्रात जो शब्द आहे ना, तो शब्द तुम्ही बारकाईनं वाचलात तर बद अमल या नावाचा शब्द येतो. बद अमल म्हणजे त्याच्याकडून गैरकृत्य झालं, त्यानं बलात्कार केलेला नव्हता.
पण त्यांनी केलेला व्यभिचार होता. या दोन शब्दांच्या अर्थात फरक आहे बरं का. बलात्कार हा त्या स्त्रीच्या इच्छेविरुद्ध केला जातो, व्यभिचार हा स्त्रीच्या संमतीनं केला जातो. परंतु तो व्यभिचार देखील शिवाजी महाराजांच्या राज्यात गुन्हा होता. हे राज्य कसं चाललेलं होतं, 16वं वर्ष आहे शिवाजी महाराजांचं. शिवाजीराजांचं वय 16 वर्षाचं आहे त्यावेळेला, 46 सालचं पत्र आहे ते, की त्यानं केलेला बदअमल झाल्यावर लक्षात आल्यावर त्याला पकडून आणला आणि त्याचा गुन्हा शाबित झाला. चालवली केस सगळे, खटला चालवला आणि ताबडतोब निकाल बरं का. 13 वर्ष वगैरे घेत नाहीत निकाल लावायला शिवाजी महाराज. ताबडतोब खटला सुरू झाला की त्याचा निकाल ताबडतोब, शिक्षाही लगेचच. त्यामुळं त्याचा गुन्हा शाबित झाल्यावर हातपाय तोडून दूर केला असं लिहिले ते. ते की दोन्ही हात दोन्ही पाय तोडले, पण तो जिवंत होता. गंमत म्हणजे हे असं असूनसुद्धा तो बाबाजी बिन भिकाजी जिवंत होता. आणि त्याला त्याच्या एका नातेवाईकाच्या घराच्या तिथं समोर आणून टाकलेला होता. त्या नातेवाईकाचं नाव सोनजी बिन बनाजी गुजर. हा जो सोनजी आहे तो शिवाजी महाराजांच्याकडे आला आणि तो म्हणाला, अहो तुम्ही माझ्या चौकटीत ह्याला आणून टाकलाय, याचे हातपाय तोडले, ह्याचं सगळं जे काय करायचं ते मलाच करावं लागतं, मला 4 लोक ठेवावे लागतात, त्याला खाऊ पिऊ घालायचं आणि बाकी सगळं त्याचं करायचं, हे सगळं मला करावं लागतं. तर त्याची तुम्ही पाटीलकी, पाटीलकीला पूर्वी मोकदमी म्हणायचे, पाटलाला मुकदम म्हणायचे. तर त्याची जी मोकदमी तुम्ही जप्त केलेली जी आहे ती तुम्ही माझ्या नावाने करा, म्हणजे बघतो मग त्याच्याकडं, म्हणजे काहीतरी उत्पन्न मिळेल मला त्याच्यात. म्हणून शिवाजी महाराजांनी शेरणी घेऊन असं लिहिलं बरं का. त्या तुम्ही कागदपत्र जे असतात ना कधी ते प्रिंटेड आहेत, देवनागरीत झालेले आहेत, पण त्यातलं एक एक वाक्य फार बारकाईनं वाचा. शेरणी घेतली शिवाजीराजांनी, लगेच त्याच्या नावाने पत्र नाही देऊन टाकलं. शिरीन, शिरीन म्हणजे गोड, हा पर्शियन शब्द आहे शिरीन. त्यामुळं तुमच्या बाजूने निकाल लागला ना की सरकारात शिरणी भरायची, शिरीनी म्हणायचे त्याला. आणि तुमच्या विरुद्ध निकाल लागला तरी गुन्हेगारी भरायचीच बरं का, म्हणजे सरकारात काही झालं तरी पैसे भरायचेच तुम्ही काही. त्यामुळं त्याच्याकडनं 300 होन शिरणी घेतली या बनाजीकडनं, आपल्या सोनाजीकडनं, सोनजी बनाजी बिन बनाजीकडनं 300 होन शेरणी घेऊन शिवाजी महाराजांनी ती मोकदमी त्या सोनजीच्या नावाने करून दिली. याबद्दलचं ते पत्र आहे. त्याच्यात खूप गमती आहेत. म्हणजे आता हे एखादी सिस्टम कशी चालते ना हे दर्शवणारं ते पत्र आहेत. म्हणजे त्याच्यात शेरणीचा उल्लेख आहे, मोकदमीचा उल्लेख आहे, मोकदमी दुसऱ्याच्या नावाने करता येते हा एक त्यातला भाग आहे सगळ्या ह्याच्यातला.